Hi guys, welcome to my YouTube channel. आज आम्ही प्लॉटवरचं घर पाडणार आहे, तर त्याचा ब्लॉग आहे. समोर यशने इंट्रो शूट केला आहे, तो बघा कसा बोलतो यश.
हे गाईस, तर आता आता वाजलेत सकाळचे आठ आणि आमच्या प्लॉटवर माणसं आलेत प्लॉट तोडायला. तर आता आम्ही चाललोय प्लॉटवर, म्हणजे मी आणि पप्पा. तर मी जातो प्लॉटवर आणि तुम्हाला पूर्ण प्लॉट दाखवतो आणि आज ते प्लॉट पडणार.
तर इथं यशने व्हिडिओ घेतला आहे. सगळं व्हिडिओ यशनेच घेतलेले आहे बरं, मी नाही. मी फक्त व्हॉइस टाकते माझा, तो पण काय चांगला येतो की नाही मला माहिती नाही. इथं यश होम टूर देतोय, म्हणजे ते तर प म्हणजे पाडलं आहे, आता पाडणं चालू आहे. आणि इथं सगळं यश दाखवतोय, मग मधात घर पण दाखवतोय. इथं पाडतायत, इथं पप्पा उभे. हे गेट आहे. मग असं दोन रूम आहे इकडं. हे मागं कैरीचं झाड आहे आंब्याचं, आणि तिकडून चिकूचं झाड आहे. आणि इथं कैऱ्या ठेवल्या त्या खराब झालेल्या. इकडं किचन आहे आणि हे रूम, दोनच रूम आहे, एक किचन आणि एक रूम. आणि हे चिकूचं झाड आहे, जे की यशने प्रॉपर शूट नाही केलं आहे, पण ठीक आहे. ही माझी सायकल आहे बरं का. हे अर्धं पाडलं होतं, मग हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे इथं पाडलेलं. आणि ही सायकल आहे माझी लहानपणीची, जी की आता यश चालवतो. हे पूर्ण क्लीन केलं मस्त, आता एकदम भारी वाटतंय ना. मग नंतर आम्ही बोर पण घेतला. इथं बोरला पाणी लागलं होतं तेव्हाचा व्हिडिओ आहे, तो पण यशने शूट केला आहे. इथं मस्त पाणी लागलं आहे, हे बघा, यशने शूट केलं आहे. पाणी मस्त आलं आहे पाणी. Thanks for watching. Like, share, subscribe. Bye.